ऊन कडक चमकत आहे. चेहरा बघा काळा पडलेला आहे सगळं उन्हानं. काय. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. संध्याकाळचं चहा पाणी झालं का तुमचं सर्वांचं? आम्ही शेतामध्ये आहे अजून. आता जायचं आहे थोडं 15-20 मिनिटामध्ये जायचं आहे. मग लाईव्ह घ्यावं म्हटलं थोडंसं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला, कमेंट करा छान छान सर्वजण. आम्ही शेतामध्ये बैल चारत आहे. आता जायचं आहे 10-15 मिनिटात. बायको माझी झाली रे स्टार झाली, लाली कानात झुमका, माझी बायको रे स्टार झाली, बायको माझी छान देती तान, बायको माझी छान व छान, पण डोक्याला देती तान. मम्मा घास खा रहे हैं हम नहीं, टाइम पास है हमारा, टाइम पास घास. बोलो, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हवरती छान छान कमेंट करा. बोला, तुमच्या इकडे ज्वारीची पेरणी झाली का नाही? आमच्या इकडं चालू आहे पेरणी. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करा मस्तपैकी. ऊन बघा कसं डेंजर चमकत आहे आज. सर्वांचं चहापाणी झालं का? कमेंट करून सांगा नक्कीच. शेतकरी भावांनो, शेतकरी असेल तर सांगा कमेंट करून सर्वजण. आणि आपले सर्वजण भाऊ कामावर गेलेले, तुमचं चहापाणी झालं का? आम्ही तर शेतामध्ये आहे बघा.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बोला कमेंट करून. सर्वजण लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. ऊन बघा कसलं डेंजर चमकत आहे बघा. उगा असं बघायला पण येत नाही एवढं डेंजर. आता बघा सध्या 5:15 वाजलेले आहेत, तरी पण ऊन असं चमकत आहे तोंडावर बघा, बघता येत नाही तेवढं डेंजर. चाय पाणी झालं का सांगा. बघा हा मी शेतात आहे आणि मी बैल चारत आहे. तुम्हाला दाखवतो एकच मिनिटात. बैल इथं आहेत बघा. तिकडं पुढे जातो मी. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण आणि कमेंट करा मस्तपैकी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा बैल इथं आहेत. इकडं आणि इकडे एक बैल आहे, तुम्हाला दाखवतो मी एकच सेकंड. काय बघा बैल. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा छान छान सर्वजण. लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाला का सर्वांचं सांगा कमेंट करून. आमच्या इकडचं थोडं वातावरण दाखवू का तुम्हाला डोंगरातलं? बघू शकता का नाही तुम्ही? हे बघा, इकडं बघा. काय बघा डोंगर, डोंगर भाग आहे, डोंगर भाग, डोंगर भाग, डोंगर भाग आहे बा, डोंगर भाग बघा. जिकडं बघितलं तिकडं डोंगरच डोंगर आहेत नुसतं आमच्याकडं. हे माझी लाईव्ह कर्नाटकमधून चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता. मी कर्नाटकमधून आहे. आपण कुठून बघत आहे माझी लाईव्ह सर्वजण सांगा मला कमेंट करून. बघा हे डोंगर बघा कसले मोठमोठे आहेत. शेतातलं वातावरण बघा कसं आहे बघा, एकच नंबर. बघा तिकडं गाडी चालली आहे रोडला, रोड आहे तिथं डंपर आहे.
रोडचं काम चालू आहे तिकडं आमच्या तिकडे ते शेजारच्या गावाला. 3 किलोमीटरचं अंतर आहे शेजारच्या गावात. आमचं गाव कर्नाटक आहे, तालुका बसवकल्याण आहे. बघा हे डोंगर बघा कसं आहे बघा. बघा आमचं गाव त्या डोंगरावर आहे बघा. जरा ऊन चमकत आहे म्हणून दिसत नाहीये. ते जे झाडं दिसतात ना इकडं करेक्ट एकदम मोठमोठे बघा, तिथं ते गाव आहे बघा आमचं. ते गाव डोंगरावरती रायगड किल्ला असल्यासारखं उंच डोंगरावरती गाव आहे आमचं, एकदम उंच खतरनाक. ते पण डेंजर आहे डोंगर भाग नुसतं. वातावरण बघा कसं आहे, पाऊस, हिरवीगार झाडी आहे सगळीकडं मस्तपैकी. आणि शेतं पण हिरवेगार झालेले आहेत, तुरी आहेत, सोयाबीन तर काढणी झालेली आहे, तुरी आहेत आता. आणि तुरी काढून आता आपलं सोयाबीन काढून ज्वारी हरभऱ्याची पेरणी, गव्हाची पेरणी झालेली आहे, होत आहे, कुठं झालेली आहे अजून. मग आता त्यानंतर आणि खूप हिरवं दिसतात रानं. आणि <clears throat> लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा बघा डोंगर किती मस्त आहे, हिरवगार मस्तपैकी बघू शकता तुम्ही सर्वजण. आमच्या गावात तर तुम्हाला अनेकदा दाखवतो कसं आहे उंच डोंगरावरती. ऊंचा ऊंचा पहाड़ है, ये देवी का मंदिर है, आजा भवानी माता तुझको है तेरा इंतजार है. ऊंचा ऊंचा पहाड़ है, देवी का मंदिर है, आजा भवानी माता तेरा तेरा इंतजार है. दूध कपूर लाया हूँ तुझको. असं गाणं म्हणतात आमच्या गावातले लोक. एक नंबर गाणं म्हणतात ते. मला थोडंसं ते गाणं कसं आहे बघा गाव मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो मी हळूहळू फिरून दाखवतो कॅमेरा, आणि फास्ट फिरवल्यानंतर दिसत नाही, अंधार अंधार दिसतं मग. बघा बघा कसं आहे रम्य वातावरण. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला, लाईव्हला लाईक करा सर्वजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या.
तो काय पालटं आहे आमचं, गाईचं वासरू आहे. आणि एक इकडं बैल आहे वर, इकडं त्या साईडला आहे बैल, तिकडे अजून एक बैल खाली आहे, एक वरी आहे. एक खात आहेत दोघं, हे यानं इकडं त्यानं तिकडं, सर्व इकडं असं खात आहेत मस्तपैकी. बघा बैल इकडं आहे, तुम्हाला दाखवू शकतो मी बैल. बघा हळूच फिरतो कॅमेरा, हे बघा बैल बघा. ये रे, ए या चल र र ये रे, या या या, हा या चल र, चल चल चल. फिरला बघा तुम्ही, इथून म्हटलं लगेच फिरतो त्यांना. कमेंट करा सर्वजण छान छान. लाईव्हला लाईक करा सर्वजण. कसा आहे पालडू बघा, आवडला का? छान आहे का पालडू? लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसं आहे वातावरण बघा डोंगराचं, खेडेगावातलं. कर्नाटक आहे आमचं गाव. कर्नाटकमध्ये छोटंसं गाव आहे, सुंदर असं डोंगरामध्ये छान. तालुका आहे बसवकल्याण, जिल्हा आहे बीदर. इथे आमचं गाव आहे, छान असं सुंदर असं गाव आहे डोंगरात. खूप छान गाव आहे आमचं, डोंगरात आहे. चला बंद केलं पुढला कॅमेरा, आपण बोलू सगळेजण. बोला सर्वजण, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चाय पाणी झालं का आमचं? संध्याकाळी सर्वांना शुभ संध्याकाळ. आता म्हणजे आता सुरुवात होत आहे संध्याकाळ, अजून थोड्या अर्ध्या तासानंतर. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करून घ्या. आता बघा मी थोडंसं झोपून बोलतो तुम्हाला.
दिवसभर बसून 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 डोंगरात झोपलं, अंग हळू होतं हो बाबा. असं इकडे तिकडे दगडात झोपलो ना मस्तपैकी, अंगाला असं दगड रुतले ना, हळू वाटतंय बघा पाठीला. बरोबर आहे ना? शेतकऱ्याचं जीवन कुठं पण झोपायचं. हा हा, वाकडे तिकडे दगड रुतले पाठीला ना, हळू होतं अंग. कसं झोपलं बघा आता आम्ही. बघा हाडं मोठ्या. वाकडे तिकडे झोपलं ना, अंग हळू होतं लय. ताई जय भीम, लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई. बघा डोंगरात आम्ही बैला चारा झोपलेला आहे मस्तपैकी. डोंगर आहे बा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज सुट्टी आहे वाटतं ताई तुम्हाला. मी तुम्हाला आमच्या गावाकडं सगळं वातावरण दाखवतो ताई. बघा एक थोडं एकच मिनटं. हे बघा. बघा कसं आहे डोंगर, जिकडं बघेल तिकडे डोंगरच आहेत मस्तपैकी हिरवेगार. आणि आमचं गाव ताई बघा इकडं, थांबा दाखवतो तुम्हाला. बघा ते समोर दिसतं ना, आता मी जिथं कॅमेरा ठेवलो ना, ते आमचं गाव आहे बघा तिथं. उंच डोंगरावरती गाव आहे आमचं पूर्ण. एकदम झाडच झाड आहेत आमच्या गावाला नुसतं. गाव दिसत नाही बरोबर. तो का तिथं आहे समोर. हा बैठलो का? आमचं गाव कसं आहे डोंगरात ताई, एकदम मस्त. केस पण खूप आलेले आहेत, कटिंग करायचं आहे. शेतामधले कामामुळे जायनं होत नाही. आमच्या गावात नाही कटिंग करायचं दुकान, तर दुसऱ्या गावाला जावं लागतं.
चला, टाइम किती वाजलं? जायचं घरी मला पण. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वजण. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्व. त्याच्यामध्ये आम्ही डोंगरात झोपलेलो आहे बघा आता सध्या. मस्तपैकी बैल चारत. चला, घरी जायचं आहे मला आता.